8,000ची लाच स्वीकारताना तालुका कृषी अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधकच्या रंगेहात जाळ्यात. उत्तर सोलापूरचे तालुका कृषी अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं 8,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले असून याबाबतची माहिती अशी की उत्तर सोलापूर तालुक्याचे कृषी अधिकारी धनंजय सुभाष शेटे यांना 8,000ची लाच घेताना सोलापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सापळा लावून रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या वडिलांनी महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून मिळणाऱ्या शेती कामासाठी मिळणारे अवजारे यासाठी आपले सरकार पोर्टलद्वारे महाडीबीटी पद्धतीद्वारे ऑनलाईन अर्ज केला होता. सदर अर्जास महाडीबीटी पोर्टलवर पूर्व मंजुरी देणेकरिता तालुका कृषी अधिकारी उत्तर सोलापूर धनंजय सुभाष शेटे, वय 31 वर्ष, यांनी दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी तक्रारदार यांच्याकडे 10,000 रुपयांची लाचेची मागणी केली होती.